विद्यार्थी मित्रांनो, Intermediate grade परीक्षेसाठी एकूण वीस रचनाकृत्य दिलेली आहेत. या सर्व रचना आणि आणखी काही महत्त्वाच्या पूरक रचना आज आपण पाहणार आहोत. कर्ण व एक लघुकोन दिला असता काटकोन त्रिकोण काढायचा आहे तुम्हाला. तर त्याच्यासाठी कर्ण सात सेमी लांबीचा आणि एक कोन मापाचा काढायचा आहे आणि असा काटकोन त्रिकोण काढायचा आहे तुम्हाला.
चाळीस अंश.
तर त्यासाठी आधी सात सेमी लांबीची आपण रेषा काढून घेऊया. हा तुमचा कर्ण असणार आहे. ह्या कर्णाला आपण नाव देऊया ए बी, सात सेंटीमीटर लांबीचा. आता हा कर्ण आपण काय करायचं आहे, रेषेचं आधी विभाजन करायचं आहे, दुभागायची आहे ही रेषा बायसेक्टर. तर मग आधी हिचा बायसेक्टर काढून घेऊया रेषा ए बीचा. जो तुम्हाला छेदनबिंदू मिळाला त्याला पण लगेच नाव देऊन घ्यायचं आहे. आता या छेदनबिंदूपासून तुम्हाला काय करायचं आहे, तर एक अर्धवर्तुळ काढून घ्यायचं आहे. ए बी एवढं एम पासून हे एवढं माप घ्या आणि अर्धवर्तुळ काढून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता तुम्हाला काय सांगितलेलं आहे की चाळीस अंश मापाचा काटकोन त्रिकोण काढायचा आहे, म्हणून ए वरून तुम्ही चाळीस अंश मापावरती काय करणार आहेत, खूण करून घेणार आहेत ए बिंदूवरून. आणि मग हा जो तुमचा छेदनबिंदू मिळतो हा चाळीस मापाचा आपण काढला, इथे नाव देऊया सी. आणि हा जो सी पॉइंट मिळाला तुम्हाला अर्धवर्तुळावरती तो बी ला जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचा काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे नव्वद अंशाचा. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, कर्ण आणि एक बाजू दिली असता काटकोन त्रिकोण काढणे. तर कर्ण तुम्हाला सात पॉईंट आठ सेमीचा आणि एक बाजू सहा पॉईंट दोन सेमी असणारा काटकोन त्रिकोण काढायचा आहे. तर यासाठी पुन्हा रचनाकृती ही जी सात नंबरची आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करावं लागणार आहे. तर आधी कर्ण तुम्हाला काढायचा आहे सात पॉईंट आठ सेंटीमीटरचा. तर सात पॉईंट आठ सेंटीमीटरचा तुम्ही कर्ण काढून घ्यायचा आहे.
कर्णाला नाव देऊया आपण ए बी सात पॉईंट आठ सेंटीमीटर. हा कर्ण दुभागायचा आहे, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन कंस करून घ्यायचे आणि हा कर्ण दुभागायचा आहे. यांच्या छेदनबिंदूला नाव देऊया एम. आता जशी इकडे कृती केली त्याच पद्धतीने काय करणार आहोत, इथे एम वरून ए एवढं माप घ्यायचं आणि बी पर्यंत काय करणार आहे तुम्ही अर्धवर्तुळ काढून घेणार आहेत. आता त्यांनी सांगितले एक बाजू तुमची सहा पॉईंट दोन सेमी पाहिजे, म्हणून मग एक बाजू सहा पॉईंट दोन सेमी अंतर घ्यायचं आहे आणि ए वरून काय करणार आहेत तुम्ही कंस करून घेणार आहेत. या कंसला नाव देऊया सी. हा जो पॉईंट मिळाला तो जोडून घ्यायचा आहे, ए वरून पण जोडून घेणार आहोत आणि बी वरून पण. अशा पद्धतीने तुमचा हा काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे ए बी सी. पुढची रचना आहे चौरस रचना. ह्यासाठी नववा प्रश्न आपला, पाया आणि एक कोन दिला असता समभुज चौकोन काढणे. तर पाच सेमी लांबीचा पाया काढायचा आहे आणि त्यामध्ये सत्तर अंश मापाचा कोन असणारा समभुज चौकोन काढायचा आहे. तर आधी आपण सा पाच सेमी लांबीचा पाया काढून घेऊया. नाव देऊया ए बी पाच सेंटीमीटर. आता सत्तर अंश मापाचा कोन काढायचा आहे, यासाठी ए वरून सत्तर अंश मापावरती आपण खूण करून घेणार आहोत. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, हा जो तुम्ही कोन काढला त्याला नाव देऊया ई. आता ए ला जे ए बी एवढं अंतर आहे, किती सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर, तर तेवढं अंतर घ्यायचं आणि कंस काढून घ्यायचं आहे. असा एक कंस करून घेणार आहोत आणि त्या कंसावरून पुढे मग बी वरून सुद्धा काय करणार आहोत, इथे खूण करून घेणार आहोत. आणि हा जो तुम्हा तुमचा कंस मिळाला त्या त्या कंसाला आधी नाव देऊया डी बी, ह्याला डी नाव देऊया. ठीक आहे, तर बी वरून तुम्ही एक कंस काढून घेतला आणि डी वरून सुद्धा एक कंस काढून घ्यायचा आणि मग हा जो छेदनबिंदू मिळेल ह्या छेदनबिंदूला नाव द्यायचं आहे सी आणि मग बी सी व डी सी हे जोडून घ्यायचे आहेत बिंदू. अशा पद्धतीने तुमचा समभुज चौकोन तयार होईल. पुढची रचना आहे कर्ण सात सेमी आणि बाजू चार सेमी या मापाचा तुम्हाला समभुज चौकोन काढायचा आहे. त्यासाठी आपण आधी सात सेमी लांबीचा कर्ण काढून घेऊया आणि कर्णाला नाव देऊया ए सी सात सेमी. आता सात सेमी बाजू आणि चार सेमी बाजूचा समभुज चौकोन काढायचा आहे. मग आपण काय करणार आहोत, चार सेमी अंतर घेणार आहोत कंपासमध्ये आणि चार सेमी सात ए सी वरून काय करणार आहोत, चार सेमी अंतरावरती कंस काढून घेणार आहोत. ए वरून चार सेमी अंतरावरती वर आणि खाली अशा पद्धतीने आणि सी वरून सुद्धा वर आणि खाली अशा पद्धतीने कंस करून घ्यायचे आणि हे जे दुभाजक आहेत ते काय करून घेणार आहात तुम्ही, जोडून घेणार आहेत. या छेदनबिंदूला नाव देऊया ए बी सी आणि डी. अशा पद्धतीने तुमचा समभुज चौकोन तयार होईल. पुढचा प्रश्न आहे, दोन्ही कर्ण दिले असतील तर समभुज चौकोन काढायचा आहे. यासाठी एक कर्ण नऊ सेमी आणि दुसरा कर्ण सात पॉईंट तीन सेमी लांबीचा आहे, तर तुम्हाला समभुज चौकोन काढायचा आहे. तर पहिला कर्ण आपण घेऊया नऊ सेमीचा. नऊ सेमीचा कर्ण घेऊया, ह्याला नाव देऊया ए सी. हा ए सी काय करणार आहोत, आधी आपण दुभागून घेणार आहेत आणि मग हा दुभागून घेतल्यानंतर अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आणि दुभागून घ्यायचा. ह्या पॉइंटला आपण नाव देऊया ओ आणि मग ओ वरून सात पॉईंट तीन अंतरावरती खूण करून घ्यायची. आता ह्याला नाव देऊया आपण एम. आता हा ओ एम आहे ती रेषा दुभागून घ्यायची आहे, म्हणजे ओ पासून निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आणि आर्क करून घ्यायचे दोन्ही बाजूला. त्याच पद्धतीने एम वरून सुद्धा काय करणार आहे, त्याच मापाने कंस काढून घेणार आहेत तुम्ही आणि मग हे कंस दुभागायचे आहेत, जोडायचे आहेत एकमेकांना.
हे कंस जोडल्यावरती तुम्हाला जे पॉईंट मिळतील, म्हणजे हा ह्या पॉईंटला नाव देऊया आपण डी. आता ओ डी एवढं माप घेऊन आपण ओ डी एवढं माप घ्यायचं आहे आणि ही जी तुमची एम दुभाजक काढलेला आहे ओ एम हा, तर काय करणार आहेत आपण दुसरी खूण करून घेणार आहेत. केवढं माप घ्यायचं, ओ डी एवढं माप घ्यायचं आणि इथे आर्क मारून घ्यायचा. ह्या आर्कला नाव देऊया बी. आता A B S B C C D आणि ए डी जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे हा तुमचा ए बी सी डी हा समभुज चौकोन तयार होईल. अशा पद्धतीने ही ही बाजू तुमची नऊ सेंटीमीटर असणार आहे आणि ही बाजू असणार आहे सात पॉईंट तीन सेंटीमीटर.